Sindhudurg जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या जनतेशी बोलावं, संवाद साधावा या दृष्टिकोनातून बोलवलेली आहे. आज आपल्या देशामध्ये जी काही परिस्थिती आपण ऐकत आहोत, वाचत आहोत, त्या बाबतीमध्ये सर्वात प्रथम तर आपल्या सैन्याचा म्हणा, नौदल असेल किंवा सगळे सैन्याचा, सिंधुदुर्गची जनता म्हणून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आपल्या भारत देशाची मान आणि अभिमान राखण्याचं काम आपले तिन्ही सैन्याचे सैनिक आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे जे करत आहेत, त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला हेही आवाहन करेन की केंद्र सरकारकडून जे जे आव्हानं आपल्या सगळ्यांना केल्या जात आहेत, मॉकड्रिल असो किंवा अन्य जे आव्हान आहेत, जे अधिकृत मार्गाने आपल्याकडे येत असतील, सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतील, त्या प्रत्येक गोष्टीचं पालन हे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला हवं. मॉकड्रिलमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाने आपल्याला मार्गदर्शन केलं, काही नागरिक त्याच्यामध्ये सहभागी झाले. त्याच पद्धतीने जे पण आदेश, जे पण संदेश आपल्याला आपल्या केंद्र सरकारकडून येतील ते सगळे पाळण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे, ते आपण प्रत्येकाने पाळावे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपला देश अतिरेक्यांच्या विरोधात, जिहाद्यांच्या विरोधात जो लढा देतोय, ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाप आपल्या पर्यटन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारलं आणि ह्या अतिरेक्यांच्या विरोधात आपण वर्षानुवर्ष पाकिस्तानला आपण आव्हान देतोय, वारंवार सांगितलेलं आहे आपण की आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना तुम्ही पोसू नका, त्यांना दूध पाजू नका, पण तरीही त्याच्यामध्ये काय फरक पडताना आपल्याला दिसला नव्हता. पण आज नरेंद्र मोदीजींच्या सरकारने ज्या पद्धतीने या अतिरेक्यांच्या विरोधात एक मोहीम उघडलेली आहे, आपण सगळेजण वारंवार ऐकतो आहे, अधिकृत पद्धतीने सैन्याची ब्रीफिंग आपल्याला होते आहे आणि तिकडून मिळालेली जी काय माहितीच्या अनुसार बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांवर हल्ला करण्याचं काम आपल्या सैन्याकडून होत आहे. या निमित्ताने नागरिक म्हणून आपण आपल्या सैन्याचं मनोबल कसं वाढवू शकतो त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला हवे. मग सोशल मीडिया असो किंवा जे ते माध्यम तुमच्या हातात असतील त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या सैन्याचं मनोबल वाढवलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे. कुठेही त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी कुठलीही बाब आपल्या माध्यमातून होऊ नये ह्याची काळजी आपण सगळे नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये कोणी अगर रक्तदान शिबिरचं आयोजन केलं असेल तर त्याच्यामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला पाहिजे. उद्या देशामध्ये अगर कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तर रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होऊन आपणही त्याच्यामध्ये आपलं योगदान कसा देऊ शकतो या बाबतीमध्ये नागरिकांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे.
कायद्याच्या चौकटीत राहून कोणा आणि नियमाचे पालन करून कोणाला अगर तिरंग्याचे काही रॅली काढायची असतील, तिरंग्याचे काही कार्यक्रम ठेवायचे असतील नियमात राहून, तर जिल्हा प्रशासन म्हणून निश्चित पद्धतीने प्रोत्साहन दिलं जाईल. आज आपल्या देशामध्ये एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटण्यासारखं कार्य आपलं सैन्य करताय, म्हणून आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम शब्दापलीकडे जाऊन कृतीतून करावं असं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या जनतेला करीन. मला विश्वास आहे सिंधुदुर्गची जनता आमच्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला, त्याचबरोबर आमच्या जिल्हा प्रशासनाला नेहमी जशी सहकार्य करते तसंच ह्याही वेळी सहकार्य आपण सगळेजण कराल अशी अपेक्षा आणि विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.